bhokardan शहरात भेसळयुक्त cake व खाद्यपदार्थ विकले जात असल्याची bhokardan पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल. भेसळयुक्त cake खाल्ल्यानं एकाला पोटाचा आजार. bhokardan प्रतिनिधी मधुकर सहाने यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार, bhokardan शहरात अनेक नव्यानं अनेक हॉटेल चालू करण्यात आली, पण सर्वांकडे अन्न बिलचे प्रमाणपत्र आहे. पण हे प्रमाणपत्र खरं आहे की खोटं? कारण bhokardan शहरातील अनेक हॉटेल या भेसळयुक्त पदार्थ विकत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला. शहरात गेल्या काही वर्षांपासून बाहेर राज्यातील व्यापारी bhokardan शहरात आपला हॉटेल व्यवसाय थाटून बसले असून यांच्याकडं सर्वच प्रकारचे प्रमाणपत्र आहे. मात्र हे प्रमाणपत्र खरं की खोटं याची दिनांक 4 एप्रिल रोजी प्रचिती दिसून आली. 4 एप्रिल रोजी शहरातील रहिवासी अनिल नंदकिशोर पगारे यांनी लक्ष्मी बिकानेर अँड स्वीट मार्ट या दुकानातून cake घेतला व घरी जाऊन थोडासा खाल्ला, तर त्यातून विटलेला वास येत असल्याचं लक्षात आल्यावर पगारे यांनी लगेच तो cake लक्ष्मी बिकानेर यांना आणून दाखवला. तर दुकानात उपस्थित कर्मचाऱ्यानं त्यांना तुला काय करायचं करून घे असं म्हणून शिवीगाळ केली.
हा cake खराब निघाला आहे. आम्ही आज अर्ध्या घंट्या अगोदर
तसेच माझ्याकडे लय माणसं आहेत, तुला आम्ही जीवे मारू अशा धमक्या दिल्या व काही वेळातच अनिल पगारे यांच्या पोटात दुखत असल्यानं त्यांनी bhokardan येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतला.
लक्ष्मी बिकानेर स्वीट कॉर्नरमधून हा cake घेतला आणि हा खराब विटलेला cake लोकांना हा लक्ष्मी बिकानेरवाला विकत आहे.
केकमुळे पोटात खराब झाल्याची तक्रार अनिल पगारे यांनी bhokardan पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली असून आणि हे हॉटेलवाले भेसळयुक्त पदार्थ नागरिकांना विकत असून शहरातील नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असल्याचंही तक्रारीत म्हटलं आहे.
गिरायकांसोबत जीव घेण्याचा कार्यक्रम याचा चालू आहे. लोकं जर मेले बिले चालेल. हा विकलेला cake बघा. विकलेला cake त्यांनी विकला.
तरी अन्न भेसळ विभागानं bhokardan शहरातील सर्व हॉटेलची चौकशी करून भेसळ करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या मालकांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी होत bhokardan शहरातील नागरिकातून होत आहे.
मी कापल्यानंतर आम्हाला ज्यावेळेस बघितलं तर पूर्ण खराब होता. हे दुकान आहे. लक्ष्मी बिकानेर स्वीट कॉर्नर. आज दिनांक 4 4 4.